सरकारी स्वस्त धान्य दुकानातून निकृष्ट दर्जाची ज्वारी वाटप होत असल्याने नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील महिलांनी ठाकरे गटाच्या शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत जिल्हा पुरवठा अधिकारी यांचे टेबलवर दुर्गंधीयुक्त ज्वारी व भाकरी टाकून संताप व्यक्त केला. सरकार सर्वसामान्य कुटुंबाच्या आरोग्याशी खेळ खेळत असल्याचा आरोप करीत निवेदन सादर करून संबंधितावर योग्य ती कार्यवाही करण्याची मागणी केली. महिन्याच्या शेवटी स्वस्त धान्य दुकानामार्फत सरकारकडून आलेले गहू, ज्वारी, तांदूळ, मका इत्यादी धान्याचे वाटप केले जाते. मात्र सदर सरकारकडून वाटप करिता आलेली धान्य मानवाच्या खाण्यायोग्य आहे की नाही याची तपासणी केली जाते, त्यानंतर सदरहू धान्य वाटप केले जातात. मात्र नांदगाव खंडेश्वर तालुक्यात या महिन्यात आलेली ज्वारी अत्यंत निकृष्ट दर्जाची असून सदर ज्वारीची दुर्गंधी येत असून त्यात धूळ व ज्वारीत बोंड्या जास्त प्रमाणात आहे. ही ज्वारी खाण्यायोग्य नसून त्यापासून बनलेली भाकरीचा वास येत आहे. त्यामुळे सर्वसामान्य गोरगरिबांच्या कुटुंबाच्या आरोग्याचा धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून तात्काळ ज्वारीचे धान्य परत करून संबंधित पुरवठा अधिकारी यांचेवर तात्काळ निलंबनाची कार्यवाही करावी, अन्यथा पुरवठा विभागास बांगड्यांचा आहेर घालू असा इशारा महिलांनी दिला. यावेळी शिवसेनेचे विधानसभा उपसंघटक बाळासाहेब राणे, शिवसेनेचे प्रकाश मारोटकर, लीलाधर चौधरी, बबलू सोनोने, शारदाबाई सोनोने, अनिता भंडारे, लीलाबाई चौधरी, जया नेवारे, वर्षा चौधरी, सारिका राऊत, प्रणाली ठाकरे, शीला चौधरी इत्यादी महिला उपस्थित होत्या.
योग्य नाही आहे, स्मेल येऊन राहिलं. हे मी माझ्या घरी करायला लावली. म्हटलं याच ज्वारीची थोडीशी करून बघा की योग्य राहते की नाही म्हणून दाखवू म्हटलं. मी तीन कंट्रोलात
ही ही ज्वारी जी आहे ना, ही पण ही पण कोणातरी शेतकऱ्याजवळूनच घेतलेली आहे.
तुम्ही प्रतिनिधी आहात आमच्या, आम्ही शासनाच्या म्हणून तुमच्यापर्यंत आलो.
ही ज्वारी जी आहे ना, ही पण कोणातरी शेतकऱ्याजवळूनच घेतलेली आहे.
हे साहेब महाराष्ट्रातली ज्वारीच नाही आहे.
हो, सगळं बरोबर आहे. हा,
हे महाराष्ट्रातली ज्वारीच नाही आहे साहेब, ही बाहेरची आहे कुठची तरी आलेली.
मग कुठची आहे?
महाराष्ट्रातले कास्तकार अशी बेकार ज्वारी देतच नाही.
ठीक आहे, सर्वांना रिक्वेस्ट की त्यांनी
अशी बघ बेकार ज्वारी करतच नाही आम्ही.
भाकरीच येते पॉश, अशी मिळतच नाही ज्वारी.
पाठवलं पाहिजे. तुमचं जे काही डेटा आहे, कारण की मागच्या हा होता की आम्ही विजिट केला, त्याच्यामध्ये
सर बघा ना, हे भाकरी हे खाण्यायोग्य भाकरी आहे का?
तुम्ही मला निवेदन द्या, तुम्ही निवेदन द्या, मी चौकशी
मी हे माझ्या घरी माझ्या घरी करायला लावली मी मुद्दामून की म्हटलं चेक
नाही, आम्ही
लगेच लगेच चौकशी करतो, तुम्हाला त्या
करू आपण.
तर यावेळी विनंती की आपण सर्वांनी आपला अपडेट डेटा आम्हाला.
पत्रानुसार आपण कळवू.
काय परिस्थिती आहे, हे खाण्यायोग्य मग व्यवस्थित दाखवा ना,
थांबा म्हणून राहिलो भांडण. अरे हो ना, मग म्हणून तर म्हणा काढून काढून झाली ना.
खाण्यायोग्य ज्वारीच नाही आहे साहेब.
एसओ मॅडम बोला प्लीज.
हे बघा काय परिस्थिती आहे. आणि आम्ही तुम्हाला भाकरी दाखवायला आणलं साहेब मुद्दामून की काय परिस्थिती आहे.
सर, ऑप्शन दिसत नाही आहे सर मशीनला.
आता ते आमचे इकडले जे कम्प्युटर बसतात ना,
हे बघा, ह्या या ज्वारीच्या ह्या भाकरी आहेत, या खरंच योग्य आहे की नाही तुम्हीच बघा.
त्यांचं म्हणणं आहे की गाडी घेतली असल्या लोक त्यांचे ऑप्शन पुन्हा दिसणार नाही.
याचा स्मेल येऊन राहिला. पुरवठा विभागात स्थानिक तहसील कार्यालयात दाखवल्या, पण ते कोणी लक्ष द्यायला तयार नाही याकडे.
म्हणजे आता चौदा टक्के झालं, छत्तीस टक्के लोकांचे ऑप्शन
वास आहे.
वास येते ना साहेब, बघा ना तुम्ही.
दिसणार.
हा धानाचा वास आहे, हा हा खराब वास नाही आहे.
याच्यात डश आहे, डश डश आहे.
ते ते काही कारण नाही. तुम्ही जरा थोडा पुन्हा तपासा, काय अडचण आहे ते वाटप झाले पाहिजे, फार कमी आहे तुमच्याकडे.
त्या डशचा पूर्ण आता ते डश कशाची आहे हे नाही सांगता येत. ते डश कशाचे आहे हे नाही सांगता येत.
हम्म.
हे कसं आहे की हे आता आम्ही कसं सांगू साहेब?
तिथे भेटले का तुम्ही निरीक्षण अधिकाऱ्याला?
भेटलो मी त्यांना, सांगितलं मी.
काय म्हणतो?
अंतर्गत ज्या राज्य सरकार फुकट योजनेच्या नावाखाली जे अन्नधान्य स्वस्त दुकानामार्फत देत आहे, अतिशय निकृष्ट दर्जाचं धान्य देत आहे. जे धान्य ज्वारी जे आता वाटप झाली या महिन्यामध्ये ती अत्यंत निकृष्ट दर्जाची होती. जे ज्या ज्वारीचा दुर्गंध अतिशय बेकार येत होता, म्हणून ती ज्वारी जनावरांना सुद्धा टाकली तर ते जनावर खाणार नाही. म्हणून आज आम्ही जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना त्या ज्वारीची भाकर आणि ज्वारी दाखवायला आणली की अशा पद्धतीचं खरेदी आपलं जिल्हा मार्केटिंग अधिकारी जर करत असेल तर हा आरोग्याच्या दृष्टिकोनातून फार चुकीचा आहे आणि गोरगरीब जनतेच्या परिस्थितीचा फायदा घेऊन हे सरकार त्यांच्या जीवनाशी धोका निर्माण करून जीवनाशी खेळ खेळत आहे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना त्यांच्या टेबलवर ज्वारी दाखवून, ही भाकरी दाखवून निवेदन सादर केलं आहे की यापुढे अशा पद्धतीचा वाटप झाल्यास आम्ही तीव्र आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करू आणि सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या हिताशी, त्यांच्या जीवनाशी खेळ खेळणे या सरकारने बंद करावा. स्वस्त दरात किंवा फुकटच्या नावाखाली जी लुटमार चालू आहे ती या सरकारने बंद करावी. एकीकडे लाडक्या बहीण योजनेचे आपण पंधराशे रुपये देत असताना अतिशय निकृष्ट दर्जाचं धान्य या ठिकाणी आपण देतात, त्यामुळे या महायुती सरकारचा निषेध करून त्यांनी याकडे लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि चांगलं धान्य, गुणवत्तापूर्वक धान्य गोरगरिबांना वाटप केलं पाहिजे, अशी मागणी आज जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांकडे केली.
M K digital news Maharashtra मुख्य संपादक मिलिंद कडू. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी आजच सबस्क्राईब व लाईक करा एम के डिजिटल न्यूज महाराष्ट्र चॅनलला.